भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शालेय विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. वरुण राजाने आज विश्रांती घेतल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. त्र्यंबक नगर परिषदेच्या प्रांगणात प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देवचके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या प्रांगणात मंदिर संस्थानचे विश्वस्त तथा वंश परंपरागत मध्यान्ह काळ पूजेचे पूजक डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, रुपाली भुतडा, प्रशासकीय अधिकारी समीर वैद्य, अधिकारी, कर्मचारी, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सुरक्षा बलच्या सुरक्षा जवानांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी एम एस फोर्सचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, विजय शिंदे, सुरक्षा जवान उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर पंचायत समितीच्या प्रांगणात बांधकाम उपअभियंता संजय पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संपतराव सकाळे, सुरेश गंगापुत्र, अक्षय नारळे, अधिकारी, कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार सुनील पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलिसांच्या वतीने राष्ट्रीय ध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संपतराव सकाळे, सुरेश गंगापुत्र, नायब तहसीलदार जानकी कारे, नितीन मेदने, मंडलाधिकारी, तलाठी वर्ग अधिकारी, कर्मचारी, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, विविध आखाड्यांचे साधू महंत आदीसह माजी नगरसेवक, नगरसेविका, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर मंदिरातही स्वातंत्र्य दिनाचा उत्सव बघावयास मिळाला. मध्यान्हकाळच्या पूजेच्या वेळी मंदिर संस्थांचे पारंपरिक पूजक भगवान त्र्यंबकराजाच्या पिंडीवर केशरी व सफेद फुले तसेच बेलपत्राच्या साह्याने तिरंगा साकारून आकर्षण साज शृंगार केला. ही सजावट बघून भाविकांनी आनंद व्यक्त केला. यांसह त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन, काँग्रेस कमिटी, जिल्हा परिषद शाळा, नूतन त्र्यंबक विद्यालय, त्र्यंबकेश्वर विद्यालय, ग्रामीण रुग्णालय, लोकमान्य स्मारक मोफत वाचनालय आदी ठिकाणी ध्वजारोहण उत्साहात साजरा करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी दिलेल्या देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. श्रावण महिनाभर नित्य ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करणारे गौरव पवार व जयंत दानी यांनी आज दिमाखात तिरंगा घेऊन प्रदक्षिणा पूर्ण केली. दर्शनासाठी भाविकांची गर्दी. सध्या सुरू असलेला श्रावण महिना व स्वतंत्र दिनाची सार्वजनिक सुट्टी असल्याने भगवान त्र्यंबकराजाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. धर्मदर्शन व दोनशे रुपये देणगी दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. धर्मदर्शन रांग कोणती व देणगी दर्शन रांग कोणती याची माहिती भाविकांना नसल्यामुळे भाविकांचा गोंधळ उडत होता. याबाबत नियोजन होणे गरजेचे होते. त्यातच मंदिर चौकात उभे असलेल्या रिक्षा, दुचाकी वाहने, परगावाची वाहने, रस्त्यावर बेशिस्तपणे लावलेली दुकाने यावर संबंधित यंत्रणांनी चुप्पी साधल्याने मंदिरासमोरून पायी चालणे देखील अवघड होऊन बसले होते. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.